नागपंचमीच्या वेळी प्रत्येकाच्या घरी ज्वारीच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्याचे लाडू, लाह्याचा चिवडा, राजगिऱ्याचे लाडू बनवले जातात. पण आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करणार आहे की जो पदार्थ आमच्या घरी नागपंचमीच्या वेळी नेहमी बनवला जातो. नमस्कार, Sangita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे अळपुडी. यासाठी अडीचशे ग्रॅम ज्वारीच्या लाह्या घेतल्या आहेत, दोनशे ते अडीचशे ग्रॅम बारीक केलेला गूळ, एक चमचा वेलची पावडर. आता ह्या लाह्या आपण मिक्सरच्या जारमध्ये थोड्या थोड्या घालून जाडसर फिरवून घ्यायच्या. खूप बारीक पावडर याची आपण करायची नाही. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपण याला फिरवून घेतले आहे. अशा प्रकारे सर्व लाह्या आपण जाडसर फिरवून घेतले आहे. आता यामध्ये दोनशे ग्रॅम बारीक केलेला गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ शक्यतो बारीक करून घ्यायचा म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो. आता हे मिश्रण पुन्हा थोडं थोडं मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं, जेणेकरून गूळ व लाह्या व्यवस्थित एकजीव होईल. अशा प्रकारे सर्व मिश्रण पुन्हा आपण व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. या मिश्रणामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरऐवजी तुम्ही सुंठ पावडरसुद्धा येथे वापरू शकता व हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तसेच आवडीनुसार सुक्या खोबऱ्याचा खीस थोडासा भाजून यामध्ये मिसळला तरी चालेल. आता आपली अळपुडी तयार आहे. आता ही कशी खायची, अशी ही खूप छान लागते, पण यामध्ये थोडंसं दूध घालून व्यवस्थित मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागते, तसेच पौष्टिक देखील आहे. ह्या नागपंचमीला ही अळपुडी तुम्ही नक्की करून खा. रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टेस्टी खा व हेल्दी राहा.